नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, जानकी म्हणत असते, ऐश्वर्याला चांगल्याच प्रकारे माहिती आहे की घरातले सगळेजण तिच्या विरोधात आहेत, त्यामुळे ती सगळ्यांबरोबर चांगलं वागण्याचं नाटक करत आहे असं सौमित्र आणि अवंतिका ह्या दोघांना ती सांगत असते आणि ह्या तिघांमध्ये ऐश्वर्याबद्दल चर्चा चालू झालेली आहे. आणखी म्हणते, त्या ऐश्वर्यापासून आपल्याला सांभाळूनच राहावं लागणार आहे, ती कोणत्या वेळी काय करेल हे सांगता येणार नाही. तर इकडे ऐश्वर्या तिच्या डॅडांना जेलमध्ये भेटण्यासाठी आलेली आहे आणि ती सयाजीरावांना सांगत असते की डॅडा, मला हे सगळं मुद्दाम करावं लागलं, मला त्या घरामध्ये पुन्हा जायचं होतं, माझं अस्तित्व निर्माण करायचं होतं, त्यामुळे मी हे नाटक केलं आणि जर का मी असं केलं नसतं तर मी त्या घरातून कायमस्वरूपी बाहेर निघाले असते, मला त्या लोकांनी घरात घेतलं नसतं, त्यामुळे मी हे नाटक केलेलं आहे. तर ऐश्वर्या तिथून निघालेली आहे आणि तिने तोंडावरती पदर घेतलेला आहे. तर ऐश्वर्या मनातच बोलत असते आणि म्हणते, ही ऐश्वर्या त्या घरामध्ये परत तर आली आहे, पण आता त्या घरातल्या लोकांना घराच्या बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, एकेकाला धडा शिकवल्याशिवाय आता ही ऐश्वर्या गप्प राहणार नाही. तर ऐश्वर्या पुढचं पाऊल काय उचलेल हे पाहायला इंटरेस्ट.